नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता आम्ही आहोत नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील आणि ठाणे लोकसभा क्षेत्रातील दिघा गाव रेल्वे स्थानकाच्या प्रांगणामध्ये. तुम्ही ते पाहू शकतात, Inauguration of Digha Gaon railway station on Trans Harbour line between the Thane and Airoli by Shri Narendra Modi, जे प्राईम मिनिस्टर आहे आपल्या देशाचे. तर त्यांच्या हस्ते आज महाराष्ट्रातील अनेक प्रकल्पांचे उद्घाटन होणार आहे, लोकार्पण होणार आहे. त्याच्यामध्येच आज दिघागाव रेल्वे स्थानक जे आहे ठाणे लोकसभा क्षेत्रामध्ये, त्याचंही लोकार्पण होणार आहे. खूप वर्ष लागली या ठाणे लोकसभा क्षेत्रातल्या ह्या दिघा गाव रेल्वे स्टेशनसाठी. मुळामध्ये ह्याचं रेल्वे स्टेशनचं नाव पहिले दिघे होतं, नंतर दिघा झालं, नंतर दिघा गाव. आणि दिघा गाव रेल्वे स्टेशन होण्यासाठी इथले जे स्थानिक पूर्व जे माजी खासदार आहे डॉक्टर संजीवजी नाईक यांनी प्रयत्न केले. त्याचप्रकारे हे जे दिघा रेल्वे स्थानक आहे ते लोकार्पण होण्यासाठी, त्याचं लोकार्पण होण्यासाठी लवकरात लवकर लोकार्पण व्हावं यासाठीही डॉक्टर संजीव नाईक जे आहेत, जे माजी खासदार आहेत या ठाणे लोकसभा क्षेत्राचे, त्यांनी प्रयत्न केले आणि त्या अनुषंगाने आज या दिघागाव रेल्वे स्टेशनचं लोकार्पण होणार आहे. आज नरेंद्र मोदीजी प्राईम मिनिस्टर जे आहेत, आपले पंतप्रधान आहेत, ते महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. ते सध्या नाशिकमध्ये आहेत आणि नाशिकचा जो काळाराम मंदिरामध्ये जाऊन ते दर्शन घेतल्यानंतर, विधिवत पूजा केल्यानंतर ते मुंबईमध्ये येणार आहे. त्याच्यानंतर MTH जे आहे, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक, त्याचा जो सेतू आहे, जो अटल सेतू, त्याचंही लोकार्पण होणार आहे. आणि त्याच्यानंतर ते नवी मुंबईमधील इतर जे आहेत, जे काही प्रकल्प आहेत, त्याच्यामध्ये मेट्रो लाईन वनचा पण संदर्भ आहे की त्याचंही लोकार्पण होणार आहे. त्याचप्रकारे ह्या दिघा रेल्वे स्थानक जे आहे, दिघा गाव रेल्वे स्थानक, माफ करा, दिघा गाव रेल्वे स्थानकाचाही इथं लोकार्पण होणार आहे. तुम्ही पाहू शकतात की दिघा गाव रेल्वे स्थानकाचं जे लोकार्पण होणार असल्यामुळे इथं पूर्ण जय्यत तयारी सुरू आहे. पूर्णप्रमाणे रंगरंगोटी केली जात आहे, पूर्णपणे साफसफाई केली जात आहे. कारण की असं वाटतं की हे दिघागाव रेल्वे स्थानक हे पहिले लोकार्पण होण्यासाठी त्या यादीमध्ये नव्हतं, परंतु डॉक्टर संजीवजी नाईक जे माजी खासदार आहे भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी सांगितलं होतं 4 दिवसांपूर्वी, ज्यावेळी तेरणा कॉलेजच्या इथं आम्ही त्यांची मुलाखत घेतली होती, प्रतिक्रिया विचारली होती याच्यावर, कारण की दिघागाव रेल्वे स्थानक सुरू करण्यासाठी, लोकार्पण करण्यासाठी ठाकरे गट जो आहे, ठाकरे गटामधले जे विद्यमान खासदार राजन विचारे ठाणे लोकसभेचे, तेही प्रयत्न करत होते, असा कांगावा केला जात होता. एक ती स्टंटबाजी होती, त्याच्यामुळे त्यांनी स्वाक्षरी मोहीम सुद्धा राबवली होती. मात्र ज्या पक्षाच्या खासदारांचा त्यांच्याच ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये ऐकलं जात नाही, त्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं ऐकलं जात नाही, त्यांची शिल्लक सेना अशी उल्लेख केला जातो सत्ताधाऱ्यांकडून, त्यांचं केंद्रात तरी कोण ऐकणार? कारण की जे सरकार पाडण्यासाठी, महाराष्ट्रातलं सरकार पाडण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले असे त्या गटाचे राजन विचारे आहे. त्याच्यामुळे त्यांच्या कोणत्याही पत्राचं किंवा त्यांच्या कोणत्याही मागणीचं तिथे इथं महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा केंद्रामध्ये त्यांचा कोणत्याही प्रकारे एक्सेप्टन्स नव्हता. आणि ज्या प्रकारे डॉक्टर संजीवजी नाईक यांनी, जे माजी खासदार राहिलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांनी ह्यासाठी प्रयत्न केले की दिघा गाव रेल्वे स्थानक सुद्धा ह्या जे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जे महाराष्ट्र दौऱ्यावर आज 12 जानेवारी रोजी येणार होते त्यांच्या हस्तेच व्हावं, त्याच वेळी लोकार्पण व्हावं आणि त्या अनुषंगाने आज दिघा गाव रेल्वे स्थानक नवी मुंबईकरांच्या सेवेमध्ये अर्पण होत आहे आणि संध्याकाळी 4 ते 4:30च्या दरम्यान या दिघा गाव रेल्वे स्थानकाचं लोकार्पण होणार आहे. आणि या सर्वासाठी डॉक्टर संजीवजी नाईक, त्याचप्रकारे भारतीय जनता पार्टी नवी मुंबई आणि ठाणे, त्याचप्रकारे जे इथले स्थानिक नगरसेवक आहे, आजी माजी स्थानिक पदाधिकारी आहे, समाजसेवक आहेत, त्यांचंही खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. ज्या लोकांनी हे दिघा गाव रेल्वे स्थानक लोकार्पणासाठी स्टंटबाजी केली होती त्यांचा निव्वळ म्हणतो ना आपण की त्यांचा एक मोठ्या प्रकारचा गोंधळ उडाला होता आणि त्यांनी त्या अनुषंगाने त्यांनी स्वाक्षरी मोहीम राबवली होती. काही दिवसांपूर्वी ती स्टंटबाजी होती. त्या पक्षाच्या आधी आधी युवा प्रमुख म्हणून ओळखले जातात आदित्य ठाकरे, तेही इथं आले होते. त्यांनी इथं अशा प्रकारे इथं स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभाग घेतला होता. ती निव्वळ स्टंटबाजी होती आता ह्यावरून दिसून येते, कारण की सर्वात मोठा अर्ज म्हणा किंवा मागणी म्हणा किंवा मागणी लावून धरणे, पाठपुरावा करणे हे डॉक्टर संजीवजी नाईक आहे, जे माजी खासदार आहे या ठाणे लोकसभेचे, भारतीय जनता पार्टीचे ते सदस्य सुद्धा आहेत आणि भारतीय जनता पार्टी ते कार्यप्रणालीमध्ये आहे प्रदेशाच्या. तर त्यांनी या सर्वासाठी पाठपुरावा केला होता केंद्र शासनाकडे, रेल्वे मंत्रालयाकडे आणि त्यानुसार आज दिघा रेल्वे स्थानक दिघा रेल्वे स्थानकाचं लोकार्पण होणार आहे. आणि ही जी गोष्ट आहे ती सर्व दिघावासियांसाठी एक खूपच गर्वाची गोष्ट आहे आणि आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद.